फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांवरही कारवाई. अनधिकृत शेडही जेसीबीच्या सहकार्याने जमीनदोस्त. सहाय्यक आयुक्त हेमा मुंबईकर आणि भरत पवार पथक प्रमुख कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात कारवाई. कारवाई सातत्य असल्याचे सहाय्यक आयुक्तांचे म्हणणं. 8 दिवसांपूर्वी मनसेचे फेरीवाल्यासंदर्भात खळ खत्यागचा इशारा दिला होता. त्यावर फेरीवाल्यांवर कारवाई करून स्टेशन बाहेरील परिसर फेरीवाला मुक्त करा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा मनसे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत यांनी दिला होता. आज सकाळपासून ग आणि फ प्रभागात संयुक्त कारवाई डोंबिवली स्टेशन बाहेर सुरू झाली व त्यांनी पूर्ण परिसर फेरीवाला मुक्त केला आहे. यापुढेही फेरीवाल्यांवर अशीच कारवाई होईल. स्टेशन परिसर 150 मीटर मुक्त असावा ही आमची प्रमुख मागणी असे असं मनसे पदाधिकारी यांनी सांगितलं आहे. The bureau report, Discovery TV News.
आंदोलनाचा असा प्रश्न काहीच नाहीये, परंतु माननीय आयुक्त महोदय यांनी दिलेले निर्देशच आहेत की निदान 150 परिसर हा जो स्टेशन परिसरचा जो परिसर आहे फेरीवाला मुक्त करावा, हे कायम आम्हाला सतत सातत्याने आम्ही कारवाई करतच आहोत. परंतु काल कमिशनर सरांनी, आयुक्त सरांनी स्ट्रिक्टली सांगितलं की डे नाईट तुम्ही स्ट्रिक्टली मॉनिटरिंग करा आणि त्याप्रमाणे कारवाई दिसू द्या. त्याशिवाय लोकांना कळणार नाही की आपण कारवाई करतोय. लोकांना वाटतं काय तात्पुरती कारवाई होतीये, म्हणून तर आता त्यांना दाखवून दिलं की बाबा मॉनिटरिंग काय आहे आणि कारवाई काय आहे. त्यामुळे जसं आम्हाला आयुक्त साहेबांनी स्ट्रिक्टली ऍक्शन घ्यावे सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही ग प्रभागाचे आणि फ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त, आमची टीम, पोलीस यंत्रणा, स्थानिक पोलीस, महापालिकेचे पोलीस आणि हे महापालिकेचे सर्व फेरीवाले, अनधिकृतवाले सगळे फेरीवाले कामगार यांच्या सहाय्याने ही संयुक्त कारवाई आज प्रखरपणे चालू केलेली आहे आणि आजपासून ही अशीच प्रखर राहणार हे मी तुम्हाला सांगू इच्छिते.
मात्र कारवाई झाल्यानंतर काही तासातच कधी कधी फेरीवाले पुन्हा येतात, त्यावर कशा प्रकारचा तोडगा?
आता आम्ही फेरीवाल्यांची पण मीटिंग घेतलेली आहे. फेरीवाल्यांना सांगितलं की तुम्ही कंपल्सरी 150 मीटरचा जो रस्ता आहे तो तरी तुम्हाला मोकळा करणं क्रमप्राप्त आहे. आज सगळीकडे सगळ्या महापालिका सुधारत आहे, आपलीही महापालिका सुधारली पाहिजे. याच्यात सुद्धा नागरिकांनी पण सहकार्य करणं अपेक्षित आहे, जेणेकरून फक्त महापालिकेचा रोल नसून नागरिकांचा पण रोल आहे. तर प्रत्येकाने आपण एकमेकांना एकमेकांना सहाय्य केलं तरच हे सुशोभीकरण होणार आहे आणि छान दिसणार आहे. त्यामुळे आपला डोंबिवली परिसर, स्टेशन परिसर हा चांगला करू, त्याप्रमाणे नागरिकांनीही तसं सहकार्य केलेलं आहे.
150 मीटरच्या कुठे जागा देणार?
150 मीटर म्हणजे जे अनधिकृत फेरीवाले बसलेले आहेत ते जागा म्हणजे अनधिकृत रस्ता तर त्यांचा नाहीच आहे, हा सार्वजनिक रस्ता आहे. आणि जे 150 खरोखरच जे पात्र आहेत त्यांची तर म्हणजे कार्यान्वित ते प्रकरण कार्यान्वितच आहे, त्याप्रमाणे ती कारवाई होणारच आहे.
आपण काय सांगणार परत सर, कशा प्रकारचं यापुढे आपण
यापुढे आम्ही ही जी आजची कारवाई आहे ही सतत चालू ठेवणार आहोत, प्रखरपणे चालू ठेवू.
प्रखरपणे
आणि ही फक्त आजच्या पुरता नाही, हे जे अतिक्रमण दुकानवाल्यांनी केलंय त्याच्यावर सुद्धा आम्ही आज कारवाई केलेली आहे. फक्त फेरीवाले हा एवढाच विषय नाही, तर दुकानदारांचा पण विषय आहे. त्यांची पण आम्ही एक छोटी मिटिंग घेतलेली आहे. त्यांच्या पुढच्या सर्व शेड आम्ही तोडलेल्या आहेत. काही दुकानदारांना आम्ही आजच नोटीस देतोय की ज्यांचं अतिक्रमण आहे बोर्डांचं ते काढावं म्हणून.
आणि जे आपल्याला अडथळा ठरणारं जे होर्डिंग आहे ते सुद्धा आपण काढून टाकलेलं आहे. धोकादायक होतं ते, अत्यंत धोकादायक होतं, त्याप्रमाणे ते निदर्शनात आलेलं आहे, ते सुद्धा आपण होर्डिंग काढून टाकलेलं आहे. हे माननीय आयुक्त महोदयांचे निर्देश आणि अतिरिक्त आयुक्त साहेब गोडसे साहेब यांचं मार्गदर्शन सातत्याने असतं आणि त्याप्रमाणे सातत्याने ही कारवाई चालू आहे. परंतु आजपासून जी काही कारवाई होईल ती प्रखरपणे आणि स्ट्रिक्टली होणार आहे. जर एखाद वेळेस गुन्हाही दाखल करायची वेळ आली तर गुन्हाही दाखल केला जाणार आहे.
पवार, आपण असं बघितलं की काही फेरीवाले जे असतात त्यांनी सुद्धा हल्ले केलेले आहेत, रुग्णवाहिकेच्या चालकांवर सुद्धा हल्ले केलेले आहेत. ही प्रकारची अशी काही गुन्हेगारीची प्रवृत्तीची माणसं सुद्धा आहेत इथे आहेत. तर कडक पोलीस बंदोबस्त आज आपल्याकडे दिसत नाहीये. काही तुटपुंजेच पोलीस आपल्याकडे 4-5 पोलीस आहेत, याचं कारण काय?
नाही, आज आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे. रामनगर पोलीस स्टेशनमधनं पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे आणि तो आहे आमच्याबरोबर आणि ते आहेत बरोबर म्हणून आम्ही ही एवढी मोठी कारवाई करू शकलो.
पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे का तुम्हाला?
हो आहे.
आहे.
म्हणजे त्यांनी कालच आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला रेग्युलर आणि सातत्याने 2 टाइम सकाळ सत्रात आणि संध्याकाळच्या सत्रात पोलीस बंदोबस्त दिला जाईल आणि त्याप्रमाणे आमचे महापालिकेचे पोलीस आणि स्थानिक पोलीस त्याप्रमाणे ही कारवाई प्रखरपणे तुम्हाला दिसणार आहे.
आणि सदैव नागरिकांसाठी आपलं शहर मध्ये ट्रेनमधनं उतरल्यानंतर मोकळं मिळावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने महानगरपालिकेवर दबाव टाकतं की आमचा फेरीवाला मुक्त स्टेशन परिसर करा, फुटपाथ मोकळी मिळाली पाहिजे. कारण स्टेशनवरनं येणारा व्यक्ती हा कुठून किती प्रवासातून आलेला असतं माहिती नाही, त्याच्यावर सामान असतं, लहान मुलं असतात कडीवर, वयस्कर असतात, आजारी कोणी असतं. अशा परिस्थितीत सातत्याने महानगरपालिका आणि पोलीस स्टेशनला आम्ही हे केलं आणि सातत्याने आमचा संघर्ष आहे तो आम्ही काही थांबवणार नाही. पण मागच्या काही दिवसापूर्वी या फेरीवाल्यांच्या विळख्यामध्ये ॲम्ब्युलन्स अडकली आणि ते आमचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील, मनसेचे आमचे नेते, यांनी ते ट्विट केलं आणि लगेच आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी त्यांचा आदेश घेऊन ACP साहेबांना पत्र दिलं 14/10/2025ला की कमीत कमी सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे की प्रार्थना स्थळं, महानगरपालिका यांच्यापासून 100 मीटर आणि 150 मीटर या पद्धतीने फेरीवाला मुक्त एरिया असावा. तुम्ही अकार्यक्षम सत्ताधारी आणि हे सर्व ठरलेले आहेत, परंतु आम्ही सुरुवातीला आता भूमिका घेतली, कमीत कमी स्टेशन परिसर तर तुम्ही 150 मीटर मोकळा ठेवा. या दृष्टिकोनातून का 25 तारखेची तारीख दिलेली होती, आज 25 तारीख आहे म्हणून 24 तारखेला आम्ही
मध्ये परप्रांतीय हे आहेतच, बऱ्याच प्रमाणात आहे. पूर्वी अनेक स्थानिक फेरीवाले इथे होते, परंतु आता जर आपण बघितलं तर परप्रांतीय फेरीवाले आहेत आणि मुळात परप्रांतीय असण्यापेक्षा ते या जागेची मालकी आपली असल्याच्या हक्काने इथे वावरतात, दादागिरी करतात. त्याचा स्थानिक लोकांना, इतर फेरीवाल्यांना, जे जे स्थानिक आहेत त्यांना देखील त्रास होतो, पादचाऱ्यांना त्रास होतो. सगळ्यात जास्त चेन स्नॅचिंग असेल, इव्ह टीजिंग असेल, मोबाईल चोरी, पाकिट चोरी याच्या सगळ्यात जास्त तक्रारी या सगळ्या फेरीवाला या क्षेत्रात आहेत. आणि ज्या वेळेला एल्फिन्स्टनची दुर्घटना झाली होती त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा ऑर्डर पारित केल्या होत्या की जसं प्रार्थना स्थळं असतील, बँका असतील, शाळा कॉलेज असतील, रुग्णालय असतील, त्याचबरोबर रेल्वे स्टेशनच्या जेवढ्या एक्झिट्स आहेत त्याच्या 150 मीटरचा अंतर हे संपूर्णपणे फेरीवाला मुक्त करावं. आणि तीच आमची मागणी आहे की बाकीचं जे आहे राष्ट्रीय फेरीवाला धोरण किंवा फेरीवाल्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना बसायला कुठे जागा द्यायची हा सर्वस्वी महानगरपालिकेचा धोरणात्मक निर्णय, परंतु रेल्वे स्टेशनच्या बाहेर 150 मीटरचा परिसर हा कायमस्वरूपी फेरीवाला मुक्त असावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्याबाबत याही अगोदर भूमिका घेतल्या होत्या. आता आम्ही काल सन्माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली, ज्यानुसार आज कारवाई चालू केली आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु या कारवाईत कुठल्याही प्रकारचा खंड पडला किंवा पुन्हा फेरीवाले जर बसायला लागले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व महानगरपालिकेचे अधिकारी, पथक प्रमुख, कर्मचारी यांच्या विरुद्ध पोलिसातही गुन्हे दाखल करेल आणि वेळप्रसंगी कायदाही हातात घेईल.